मी माजी सरपंच अंबादास रामदास थवील, ग्रामपंचायत कुकुडणे येथून सरपंचबद्दल अपात्रबद्दल जे अपील केले होते, कलेक्टर, माजी जिल्हा अधिकारी साहेब, अप्पर जिल्हा अधिकारी यांच्यासमोर जी केस टाकलेले होते, त्याबद्दल जे अप्पर जिल्हा अधिकारी यांनी पूर्ण सुनावण्या घेतल्या आणि त्या सुनावण्या दिनांक 5/10/2023ला टाकल्या होत्या आणि 25/6/2024पर्यंत पूर्ण झाल्या आहेत. पण आजपर्यंत त्या अप्पर जिल्हा अधिकाऱ्याने ती सरपंच अपात्र होण्यासाठी कुठलीही बातमी किंवा पत्र दिलेलं नाही. ह्याबद्दल मी एकच बोलतो, आमच्याकडं सत्य पुरावे आहेत, त्यामुळं सरपंच आजपर्यंत का बरं अपात्र झाले नाही? हे दबाव कोणापुढे आहे कलेक्टर साहेबांकडे, ते आम्हाला बातमीने कळवावं. पंचायत कुकुना, ग्रामपंचायत कुकुना, ग्रामपंचायत कुकुना, तालुका सुरगाणा.